कापूस बांधणी बेजार होता म्हणून एवढा कापूस आला, नाही तर काय ते गुरुजीचं बघा एवढं वावर पोलीस पाटलाचं. आणखी नेंदीत राहता, खात टाकीत राहता, फवारीत राहता, म्हणून गप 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 वाढलं. गेल्या वर्षी इतकंच होता कापूस, असं एवढंसं गवत दम होतं. चार ढिले आलं.
अजून ह्या कापसात काय आहे? फक्त कापूसच आहे?
हा मुग नव्हता, त्या एकाच वावरात होता.
वा, मिरच्या लागल्यात. घ्या तेवढं भाजी होते.
हे लय हातात एकदा तोडता.
हां, बरं.
तिथून त्या तुरीच्या वळ्यापासून येतं की नाही, तोपर्यंत भरतं.
पाटा आहे की नाही ह्याला?
तो का ते पाटा म्हणजे चार भेंडर.
हां, तेवढाच आहे.
हा, ते चार भेंडर.
इथं काय काय आहे? जांभळाचं झाड आहेत काय?
नाही, हे भातोंडी म्हणतात, भातोंडी.
हे कशाचं झाड आहे? हां
भातोंडी.
हां हां हां. सीताफळं लागतात वाटतं तुमच्या इकडे?
हा लागतं का ते काय
हां. आमच्या इकडे मळाला लोय सीताफळ आहे चक्कर सीताफळ नुसती झाडीच आहे, सीताफळाची झाडीच आहे.
हा नाही, आमच्या इकडे हो दरवर्षी फुकून द्यायचे लोक ते.
हां, म्हणून होईना सर. तर आमच्या इकडे नाही काहीच करणार, खातात लोक, इकाय घेऊन जातात, एवढं सीताफळ आहे.
हा हा, ते आडमाळवाडला तर लई राहत
टोपल्या टोपल्या ऐकून घेऊन जातात. हां, आडमावडलं तर मारा तर लईच सीताफळ.
आडमाळ. आता हिंगा असा घाम निघाव बघा, घाम निघाव बरं राहतं.
नाही नाही, आहे माझ्याकडे रुमाल.
कोणत्याला पुसतात महागल तेवढं निघू द्या घाम जरा, काय होणार. असं येत जात राहिले वाटते बाबा, येतात इकडे सणाला येतात, तर कर्माला जातात.
यावं लागतं हो, गावाकडे बी येणं महत्त्वाचं आहे हो.
हां हां,
आपण काय वाटतं चार पैसे खर्च खर्च जा हरकत नाही, पण येणं महत्त्वाचं.
खर्च जावं.
एक दिवस का होईना यावं लागते, असं आहे.
हा, म्हणजे येत गेले इकडे पहिलं, म्हणजे त्याला अप्रूप आहे, आवड आहे स्वतःची.
हां, आणि आपलं म्हणून यावं बी लागते, भेटायला का होईना 8 जावं लागते, यावं लागते, असं असं.
जा.
आता स्वातीला म्हणलं कसं तिला वाटतं बाबा.
हो का, हे आहे का एवढा दररोज हे असं दररोज सकाळी सकाळी कसं करतो, ह्याला चोरतो
कशाला खायचं, कशामुळं, का, कशासाठी?
खातून ते तोंडाचा श्वास वास येऊ नये.
हां.
पुन्हा मग ह्याची काडी घेतो, खास खास बारीक चावतो ह्याला वाढव आणि दात घासतो लिंबाच्या काड्या.
हम्म. हम्म. नाही, कडू लई होणे, मग लई खाणे.
काय झालं? मी 2 महिने 4 महिने दरवर्षी खातो, काय खात नाही.
हम्म.
रात्री पाऊस पडला नाही तर सगळ्या वारण फिरायचं. हे ज्याच्यामुळं ते देखील हे होतं.
कोणाचं आहे त्याचं वावर कोणतं होय?
हो का, हे तेच खाल्लं
खालचं होय ना, काय संबंध आहे? धुरा फिरा कुठं आहे त्याचा?
ते ते तिथं आहे.
त्या शेताला लागून आहे.
मला सगळ्या बाहेरच निघाल. हे असं हे काय हे म्हशीला मिळायचं मला मला कापतात सगळे. मी त्यांना त्याची गांधी केली.
हां.